शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहे, ही गाय मागताय ते.
एक शब्द बोल मला. जाऊ दे, काय नको बोलू आणि काहीच नको बोलू.
यायलाच नाही. नाही यायला यायला मी त्या मर्जी मरण लागलो सोमवारचं.
दे द्या द्या आता जाऊ दे. अरे आकाश, तू ऐकत जा फक्त माणसाचं, तू बरोबर ऐकत जा फक्त माणसाचं.
सोमवारचं लागल सोमवार.
काहीच बोल नको. कुठे गेला तोकडा? अरे मयूर,
याला काय सोडायचं?
तर शेतकरी बांधवांनो, ही गायचा व्यवहार चालू आहे. तर स्वदेश फाउंडेशनच्या या ठिकाणी डॉक्टर साहेब आलेले आहेत. त्यांनी आता सहा गाई खरेदी केलेली आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता ही गाय मागतायत, या गायचा व्यवहार चालू आहे. आकाश शेडे या गायचा व्यवहार करतात या ठिकाणी.
गरीब माणसं जाऊ दे.
मी सोमवारी म्हणलो, सोमवारी मरण येईल बरं का, ते बी सांगू परत मग तुम्ही म्हणशील ना.
काय म्हणलं?
मी सोमवारी म्हणलो, सोमवारीच मरण येईल.
अरे काय सांभार नाही तुला शिपेश म्हणलं मी, देऊन टाक.
नाही होत, नाही होत, नाही जायला बाबा, जायला नाही.
काहीच बोल नको. अरे काहीच बोल नको. ऐक ऐक
व्यापार राहिला कुठं आता?
मी त्याला त्याला त्याच्या फक्त तो हात टाकला म्या.
ऐक,
आता तुला माहिती
पाच आणि सत्तर करूच नको. ऐक
आहे ना बाबा,
व्यापार राहिला
ऐक, पाच आणि सत्तर करू नको. मी म्हटलं तिथं काय देऊ राहिलो डोक्याला, परत नको खाली.
मी तिथं म्हणतोय व्यापार होईल तुला.
या असं याच काय पेपर राहिला?
नाही अरे तुला व्यापार ठेवला नाही भावा, व्यापार नाही ठेवलं.
अरे तुला ना जाऊ दे. ऐक मामा, त्याचे साठ आणि पासष्ट कोटी बर का,
हा
अडकून नको मोडू ना.
आणि यांचे पन्नास आणि पंचावन्न कोटी. तुला द्यात आली तर दे, नाही तर विषय सोडून दे. सत्तावन्न हजार रुपयाची मारतात.
नाही रे,
सत्तावन्न हजाराला सांगताय
मार मार मार.
नाही रे,
मित्रांनो.
अरे मार मार मार.
नाही रे,
नाही शांत मार ना.
नाही रे बाबा, नाही बाबा, नाही जायला.
अरे दे बरं इकडे मामा. काहीच बोल नको, काहीच बोल नको.
काय बी चांगली.
साठ हजाराला काही घेत नाही. साठ मध्ये दोन कमीची, या अठ्ठावन्न हजार रुपयाची मारता.
अठ्ठावन्न हजार रुपये म्हणताय मित्रांनो या ठिकाणी. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आठ अठ्ठावन्न हजारला व्यवहार झालेला आहे. आकाश दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती गाई खरेदी करून दिली आज?
आता आपल्या बारा गाई झालेल्या आहे.
बारा गाई झालेले आहेत. किती बाकी अजून मग?
अजून आपल्याला आठ गाई घ्या नाही.
आठ गाई बाकी आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी हो स्वदेश फाउंडेशनचे डॉक्टर साहेब आलेले मित्रांनो या ठिकाणी आणि आकाश शेडे यांनी व्यवहार करून दिलेले आहे.
हा, म्हणजे वीसचा लॉट देणार आपण.
आता गाईचा व्यवहार कसा केला आपण?
आता आपल्या समोरची व्यक्ती पासष्ट हजार रुपये सांगत होते, पण आपल्याला ते घ्यायला पुरत नव्हती.
बरोबर.
आपले शेतकरी राजा म्हणे आपल्याला पंचावन्न हजार रुपये लागते, पण व्यवहारामध्ये दोन तीन हजार रुपये इकडे तिकडे होत्या.
हो हो बरोबर.
म्हणजे आपण दोन तीन हजार रुपये सरकून अठ्ठावन्न हजार रुपयाला आपण ती गाय घेतली.
अठ्ठावन्न हजाराला गाय खरेदी केली. किती वेंदा आता ही?
हो, आता ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला आहे का? दुधाची कॅपॅसिटी काय असेल?
आता जादा नाही, पंधरा एक लिटर दूध चालेल.
पंधरा एक असेल.
हो, आता हिला साडेतीन अंगाची बोली, म्हणजे ती खाली झालेली आहे, आपण पिळूनच घेणार आहे.
आणि काय बोली करून दिली आपण ही? साडा. बरोबर. कोण आहे घेणार, कोण आहे त्या बरं इकडे?
तर बरं या इकडे पण. नाव सांगा तुमचं.
नाव काय आपल्याला?
माझं नाव किसन मारुती बांडे.
किसन मारुती बांडे.
मारुती बांडे, वासाळी, इगतपुरी.
राहणार कुठले आपण? बरोबर. कसं वाटलं यांचा व्यवहार वगैरे आपल्याला?
व्यवहार बरा वाटला.
व्यवहार चांगला आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची बळजबरी केली नाही. तुम्हाला जी गाय आवडली त्या ठिकाणी तुम्हाला एकदम रिजनेबल किमतीमध्ये या ठिकाणी खरेदी करून दिली. बरोबर. तर मित्र, तुम्ही येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार यांच्याकडे व्यवहार करताना?
येणाऱ्या शेतकऱ्यांना आम्ही पण सांगणार का आपल्याला पसंत करा अगोदर, आणि पसंत झाल्याच्या नंतर मग व्यवहार करायला आपले काय रेंज आहे त्या रेंजमध्ये आसपास आपण घेऊ शकतो.
बरोबर. हो बरोबर. आता यांचा आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आले होते स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून आणि आकाश दादा यांनी व्यवहार चांगला केलेला आहे. तुम्हाला योग्य रीतीच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी काही खरेदी करून दिलेले आहेत. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि आकाश दादा यांच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आता शेतकरी आले होते. तर आकाश दादा नमस्कार.
नमस्कार.
तर बाजारामध्ये आज आपण किती काही खरेदी केलेले आहेत?
आज आपण टोटल पंधरा ते सोळा गाई दिलेल्या आहेत.
पंधरा तर सोळा गाई खरेदी केलेले आहेत. आता दादा कुठले आपण?
इगतपुरीचे आपण. तुम्ही इगतपुरी, तुम्ही इगतपुरीचे, म्हणजे सर्व शेतकरी आता इगतपुरीहून आलेले आहेत.
इगतपुरी.
आपलं नाव काय मग तुमचं?
गिरीधर दत्तू शिंदे. राजेंद्र दत्तू शिंदे.
राजेंद्र दत्तू शिंदे. आपलं?
संतोष शिंदे.
संतोष शिंदे. आपलं?
ज्ञानेश्वर जोंधळे.
बरोबर. आज आपण आपला योगेश, आपला आकाश शेडे यांच्याकडून काही खरेदी केलेले आहेत. त्यांचा व्यवहार तुम्हाला कसा वाटला सर्वांना?
व्यवस्थित.
व्यवहार चांगला झालेला आहे. बाजारामध्ये तुम्हाला जी गाय आवडली ती योग्य दरामध्ये खरेदी करून दिली. आता तुम्ही कितीला घेतली काय बरं?
त्यांनी त्र्याहत्तर हजार रुपयाला गाय घेतली.
त्र्याहत्तर हजाराला घेतलेली. तुम्ही कितीला घेतली मग?
त्यांनी अडुसष्ट हजार रुपयाला घेतली.
अडुसष्ट हजारला घेतली. तुम्ही?
त्यांनी हा एकोणसाठ का
एकोणसाठ हजाराला घेतली. तुम्ही?
आम्ही त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर हजाराला. आता संपूर्ण या ठिकाणी शेतकऱ्यांनी गाई खरेदी केलेल्या आहेत. इगतपुरीचे होते. तर आता पहिले त्यांनी तुमच्याकडून वीस गाई खरेदी केल्या.
वीस गाय नेल्या आपण.
आज पण त्यांचा टार्गेट वीस गाईंचा आहे, कारण तुमचा व्यवहार चांगला आहे, तुमचा म्हणजे पूर्ण बोलणं चालणं चांगलं आहे, तुम्हाला योग्य दरामध्ये खरेदी करून देतात.
वीस आहे.
कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत नाही. त्या व्यवहारामध्ये तुम्ही करून दिलेले आहेत. आता तर आपण यांना काय बोली दिली मग आता?
आता आपण यांना पहिले बी सडमुक्का आणि अंगपडीची बोली दिली आणि पहिल्या गाय दिल्या चांगल्या निघल्या, त्याचा रिझल्ट चांगला भेटला.
बरोबर. घरी जाऊन तुम्हाला चांगले फोन आले त्यांच्यावाले.
हो, ते म्हणे आपल्याकडे अजून दुसरे कस्टमर आहे, पुढच्या हप्त्यात ते अजून वीस गाय उचलणार आहे आपल्याकडून.
हो, बरोबर. तर मित्रांनो या ठिकाणी वीस गायींचा टार्गेट होता. आता प- पंधरा सोळा गाई खरेदी केली. अजून चार गायींचा व्यवहार या ठिकाणी चालू आहे, ते आपण घे- घेणार आहेत. समोर पाहू शकता आपण गाईंच्या क्वालिटी वगैरे चांगल्या आहेत. बाकी इकडे बांधलेत, बाकी त्या मागे शेडमध्ये बांधलेले आहेत आणि बाकी सहा आठ गाई चालल्या गेलेत.
गाडीमध्ये भरून घ्याल.
बरोबर. जर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या गाई खरेदी करायची असेल तर आपण आकाश शेड यांचा नंबर टाकलेला असो. तर आकाश शेड, आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव अक्षय साळवे, माझा नंबर अठ्ठ्याहत्तर एकवीस चौऱ्याऐंशी एकोणतीस चौतीस हा व्हॉट्सअप नंबर आहे. दुसरा कॉलचा नंबर खाली लिंकमध्ये शेअर केला जाईल.
बरोबर. तर तुम्ही आता चार गाई खरेदी केल्या, म्हणजे प्रत्येक आता तुमची आता वीस गाई खरेदी करणार होते. आता वीस शेतकरी या ठिकाणी इगतपुरीचे आलेले आहेत. बाकीच्यांच्या बाकी आता चार पाच गाई खरेदी करायच्या बाकी आहेत. तर तुम्ही येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार की यांच्याकडून गाई खरेदी करण्यासाठी?
नक्कीच भेट द्या. नक्कीच भेट द्या.
नक्की भेट द्या. व्यवहार कसा आहे यांचा?
चांगला व्यवहार आहे.
एक नंबर व्यवहार आहे. कोणत्या गोष्टी तुम्हाला काय अडचण आली?
नाही काय अडचण नाही.
बाजार तुम्ही पूर्ण फिरले, तुम्हाला जी गाय आवडली ती खरेदी केलेली. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय आकाश शेडे यांच्या दावणीला. तर या ठिकाणी आता पाच सहा गाई त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बाजारात शुक्रवारी असतो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर गाई खरेदी करायची असेल तर आकाश शेडे यांचा आपण प्रत्येक वेळीच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. बाजार शुक्रवारचा असल्यामुळे मित्रांनो आडे दिवस पण आले तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी गाई खरेदी करून देतील. आकाश शेठ नमस्कार.
नमस्कार,
तर सर्वप्रथम आपलं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव अक्षय साळवे, माझा नंबर अठ्ठ्याहत्तर एकवीस चौऱ्याऐंशी एकोणतीस चौतीस.
बरोबर. कसा आहे सध्या बाजार वगैरे आजचा?
आजचा बाजार थोडा डल झाला, कस्टमर कमी असल्यामुळे.
हो, बरोबर.
पण आज आपण गाया दिल्या, चौदा पंधरा गाया दिल्या.
हो, चौदा पंधरा गाई दिलेल्या आहेत आपण.
पहिल्या व्हिडिओमध्ये बी आपण सांगितलं.
बरोबर.
आता या सर्व गाया आपण दिलेल्या आहेत, त्यातल्या आठ गाया भरून गेल्या. आता या आता आठ गाया लोड करायच्या.
हो हो. आता आज गाय लोड करायचे आहेत आता सध्या. तर काय रेंज वगैरे मग मिनिमम
तर रेंज बाजार पडल्यामुळं आपण साधारण पंचावन्न हजारपासून तर त्र्याहत्तर हजारपर्यंत फायनल गाय दिली आज, रिजनेबल.
रिजनेबल किमतीमध्ये एकदम. आणि कोणत्या बोली करून देता आपण?
साडमुक्का नाही अंगपडीला.
सं सडमुख आणि अंगपडीची आपण बोली करून देतात.
हो
आता आपल्याकडे अं, गोटी इगतपुरीचे कस्टमर आले तुमच्याकडे नावावर, आधी पण तुम्ही बरेच त्यांच्याशी व्यवहार केलेले आहेत आणि तुमचा व्यवहार त्यांना आवडला म्हणून तुमच्या नावावर आता परत त्यांनी वीस गाई खरेदी केलेल्या आहेत त्यांनी आज.
हो, परत आले. हो,
आतापर्यंत चार पाच गाई बाकी आहेत, बाकीच्या लोड होऊन गेलेले आहेत आता.
हा हा
बरोबर. तर मित्रांनो, जर कोणाला या ठिकाणी क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असेल, मोठ्या मापाच्या, चांगल्या दुधाच्या आणि योग्य दरामध्ये, कोणत्याही गोष्टीची शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर लांबचे शेतकरी आले तर या ठिकाणी राहण्या खाण्याची सोय पण त्यांच्याकडे उपलब्ध असते.
सर्व सर्व
संपूर्ण आपल्याला चॅनलच्या माध्यमातून आले तर शंभर टक्के आपल्याला योगदान करतील आणि पर कोणत्याही गोष्टीची शेतकरी मित्राची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन ते व्यवहार करणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी चांगली. बाकी गाई आता चालल्या गेल्यात. आता आपण यांचा नंबर टाकलेला असो. आता माझ्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर त्यांना योग्य दरामध्ये आपण गाई खरेदी करून द्या.
हो,
कोणत्याही प्रकारची शेतकरी बांधवांना अडचण यायला नाही पाहिजे.
अडचण येणारच नाही. आपण आल्यानंतर शेतकरी राजाला नाराज करीत नाही. आपण चाळीस हजारापासून तर फार सव्वा लाख रुपयेपर्यंत गाय धावतो.
बरोबर. गाय धावतो आपण. आठ दिवस आले तरी गोट्यामधून खरेदी करून देणार आपण.
हो, गोठ्यावर गाय भेटून जातात.
बरोबर. परत एकदा नाव नंबर सांगा आपला.
माझं नाव अक्षय साळवे, राहणार लोणी मार्केट. माझा नंबर अठ्याहत्तर एकवीस चौऱ्याऐंशी एकोणतीस चौतीस. आज आपण घोडेगाव मा- गा मार्केटमधून गाय दिलेल्या आहे.
बरोबर.